नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड शहरातील उत्तमचंदजी बगडिया महाविद्यालयामध्ये एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. योगा दिनाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला रिसोड शहराचे आराध्य दैवत संत अमरदास बा- अमरदास बाबा यांच्या प्रतिमेचे न्यायाधीश सपकाळ, न्यायाधीश गायकवाड, ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदी, नगर परिषदचे मुख्याधिकारी सतीशजी शौदा, उत्तमचंदजी बगडिया महाविद्यालयाचे प्राचार्य विनोदजी कुलकर्णी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे डॉक्टर अजय पाटील यांनी प्रास्ताविक करून योगा प्रशिक्षक कालिदास शिंगळे यांनी योगा अभ्यास केला.
जगाला शांततेकडे नेण्यासाठी जे गोष्टींची आवश्यकता आहे त्यामध्ये योग, ध्यान, अध्यात्म या गोष्टींची प्रामुख्याने आवश्यकता आहे आणि या गोष्टींचं संवर्धन व्हावं, जतन व्हावं, त्याचा प्रसार व्हावा आणि आपल्या पुढच्या पिढींना त्याचं महत्त्व कळावं, या सर्व गोष्टींसाठी हे उपक्रम होणं आवश्यक आहे. म्हणूनच.
तीन, चार, उजवा पाय पाठीमागे, पाच, दोन्ही पाय पाठीमागे.
शांती.
योगासनाचा अभ्यास केल्याच्या नंतर ब्रह्मकुमारी सेवा केंद्र रिसोडच्या संचालिका ब्रह्मकुमारी ज्योती दिदी यांनी राजयोगाचा अभ्यास करून घेतला व राजयोगाचे महत्त्व उपस्थित सर्वांना स्पष्ट केले.
तो आज हम शारीरिक तंदुरुस्ती की तरफ ध्यान दे रहे हैं, ये बहुत खुशी की बात है। लेकिन इस शरीर को चलाने वाली एक चैतन्य सत्ता, थोड़ा उस तरफ भी हम ध्यान दें तो बहुत आवश्यकता है, ताकि आत्मा और शरीर दोनों तंदुरुस्त हो सके। हमें बहुत सुंदर जीवन जीना है तो एक जीवन जीने की कला सीखना आवश्यक है, क्योंकि शरीर को जो चला रही है वो एक चैतन्य शक्ति है। मुझ आत्मा का पिता परम पिता शिव परमात्मा है। परमात्मा पिता सुख, शांति, आनंद, प्रेम, पवित्रता और शक्ति का स्रोत है।
परमात्मा पिता से अनंत शक्तियों की किरणें लेकर मुझ चैतन्य शक्ति आत्मा में भर रही है। आप अनुभव करो, एक दिव्य शक्ति परमात्मा पिता से अनंत शक्तियों की किरणें लेकर मेरे में समा रही है। मैं आत्मा इन गुणों से चार्ज हो रही हूँ, भरपूर हो रही हूँ, शक्तिशाली बन रही हूँ। परमात्मा पिता मुझ आत्मा का पिता है।
उत्तमचंद बगडिया महाविद्यालयाचे अध्यक्ष उत्तमचंदजी बगडिया व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोदजी कुलकर्णी तथा आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारचे श्यामभैया तिवारी यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रिसोड शहरातील विविध सामाजिक, आध्यात्मिक व शासकीय संस्थातील कर्मचारी व मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती दिली. त्यामध्ये रिसोड शहरातील न्यायालयाचे न्यायाधीश सपकाळ, न्यायाधीश गायकवाड, रिसोड नगर परिषदचे मुख्याधिकारी सतीशजी सेवदा, आर्ट ऑफ आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व प्रशिक्षक तथा सर्व साधक तथा ब्रह्मकुमारीज परिवाराचे <clears throat> सर्व ज्ञानार्थी, तसेच राष्ट्रीय सेवा योजना व पंचायत समिती रिसोड सोबतच आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार, डॉक्टर असोसिएशन, मेडिकल असोसिएशन इत्यादी संस्थांनी यामध्ये सहभाग घेऊन हा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय योग दिन या ठिकाणी यशस्वी केला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले व सहकार्याबद्दल सर्व रिसोडवासियांनी केलेल्या या सहकार्याबद्दल त्यांनी विशेष सर्वांचे अभिनंदन सुद्धा केले.